हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाहत असाल मी कुठे आलेले आहे, तर तुम्हाला याच्या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असेल तर तुम्हाला कळलंच असेल मी कुठे आलेले आहे. तर मी आज आलेले आहे माझ्या घरी पुण्यामध्ये. तर तुम्हाला आज माझं पूर्ण होम टूर दाखवत आहे. आणि इथे राहत आहे माझी बहीण, तुम्हाला ती पण दाखवते. आणि चला मग आता होम टूरला आपण सुरू करू. तिला मी बोलव आहे माझी छोटी बहीण, नाव आहे तिचं सोनाली जाधव.
हॅलो, नमस्ते.
ठीक आहे, SARIKA JADHAV आणि सोनाली जाधव सख्या बहिणी सख्या जावा आहोत आम्ही. आणि चला आता पूर्ण तुम्हाला होम टूर दाखवते. आणि चला आता खाली जाऊयात पहिल्यांदा आपण. तर हा आहे हायवेवरून मेन रोड येणारा. तर इथं केलेली आहे आमची गाडी उभा, आमचा टोम्या. तर चला आता दाखवते. हा आता जस्ट गेटला कलर केलेला आहे. तर मस्त असं गणपती बाप्पाचं गेट बनवलेलं आहे आम्ही. तर चला दाखवते पूर्ण आता तुम्हाला हे घर. हे जे दिसत आहे ते मम्मीचं आहे आणि हे आहे आमचं. चला मग, हा मेन गेट आहे, त्याला आता कलर केला त्याच्यामुळे जास्त हात लावत नाही मी. आणि असंच जाऊयात. इथं आहे पार्किंग स्टॉप. चला सांगा थांबा. काम चालू असल्यामुळे थोडंसं पडलेलं आहे, त्याला इग्नोर करा. आणि चला आता वरती जाऊया. हा आहे 1 BHK आमचा फ्लॅट खालचा. तर इथं आहे भाड्याने दिलेलं आहे, त्याच्यामुळे इथं राहतात. तर चला आता वरती शेजारवरती. आणि ह्याचं पण काम आत्ताच नवीन झालेलं आहे.
ग्रिल्स.
मस्त इथं अशी खिडकी पण बनवलेली आहे. तर चला मग वरती जाऊया. मेन आपला तर हा आहे आपला मेन दरवाजा आपल्या घराचा. तर इथं मस्त बाप्पाचा आपण फोटो लावलेला आहे.
हा आहे आपला हॉल आणि हा हॉलचा दरवाजा आहे. इथे मस्त गणपती बाप्पाचा फोटो आहे.
उघड दरवाजा.
Welcome welcome welcome.
Welcome welcome.
हे मस्त एक सोफे. हा आहे असा आमचा हॉल. अजून खूप सारं डेकोरेशन वगैरे राहिलं आहे. ही आहे गॅलरी. इकडे मुलांमुळे वरची ग्रिल लावावं लागते.
आमच्या घरी खूप छोटे छोटे मुलं आहेत ना, त्याच्यामुळे.
गॅलरी आहे छोटीशी मस्त घेतली.
ही आमची गॅलरी. म्हणजे सध्या थोडेच झाड लावलेत, कारण आमचे जे लहान लहान मुले आहेत ते सगळे माती खातात. म्हणजे भावाची दोन आहेत, माझी दोन आहेत, आणि ते दरवाजा उघडून बाहेर येऊन सगळा कार्यक्रम करून टाकतात, सगळे माती वगैरे खातात. म्हणून सध्या झाडं कमीच लावलेले आहेत.
आणि पाऊस चालू आहे.
आणि अजून खाली पण ओट्याचं काम पण करायचंय खाली, मग तेव्हा तिथं खाली झाड लावायचे आहेत, त्याच्यामुळे थोडं थांबलोय.
आणि मस्त पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मस्त असं वातावरण पण झालेलं आहे इथलचं. तर चला मग.
हा आपला मेन हॉल आहे. इथे हे आणलेलं आहे कापूर जाळण्यासाठी, आणि मस्त वास येतो. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. अजून फोटो लावायचे आहेत, पण ते फोटो दिल्लीवरून आणलेले, सगळे पूर्ण मुंबईला गेले होते, त्यामुळे ते काय आले नव्हते.
आहेत आहेत, दाखव ना फौजी, दाखव ना तुझे फौजी दाखव.
आत्ताशी आलेले आहे फोटो. हे बघा आमचे हे फोटो आलेले आहेत. अजून खूप सारे आहेत, ते लावायचे. अजून दुसरे फोटो लावायचे.
कमांडो हे आहे आमचे छोटे कमांडो आणि हे कमांडो बाई इथं.
हा लावायचा आहे फोटो. तसं ते खेळ वगैरे ठेवायचे. हे आत्ता आलेत मुंबईवरून, लावूयात नंतर त्याला. चला चला आता किचन. हा किचन.
फर्निचरचं काम चालू आहे अजून, बेडचं आणि किचन, आमचं किचनचं राहिलंय ते पण भरून घ्यायचंय.
हा गॅस, हा कॅन्टीनवरून गॅस आणलेला आहे. मस्तपैकी असं आहे छोटंसं आमचं किचन. हे मस्तपैकी चमचे वगैरे ठेवायचं.
हे सगळे आमच्या सोनूच्या लग्नातले भांडे वगैरे दिलेले आहेत. बाकीचे काही गावाकडे आहेत, पण इथं थोडेफार जेवढे लागतील तेवढे आणलेले आहेत.
चला चला इकडे गॅलरी.
हा आहे आमचा फ्रीज आणि इकडे किचनला पण अटॅच आमची गॅलरी आहे.
हे बघा आमचा फ्रीज मस्तपैकी. इकडे किचनला गॅलरी.
अटॅच गॅलरी आहे. तर थोडं इथं पण काम राहिलेलं आहे आमचं बाकी. आणि कपडे सुकवण्यासाठी टाकले बनवले आहे पावसामुळे.
हे इथं मस्तपैकी रस्ता इथं छान दिसतो इथून.
आणि इथं नवीनच एक कंपनी तयार होणार आहे, त्याचं इथं काम चालू होणार आहे गोडाऊनचं. आणि एक कंपनी असं म्हणून चालू होणार आहे इथं. जो हा रस्ता आहे तो तर तुम्हाला माहीतच आहे, मेन आहे, मेन पुणे नगर हायवे रोड आहे.
मेन रोड नगर पुणे.
तर चला मग
इथं थोडंसं ही ग्रिल वगैरे बसवायची पूर्ण पॅक, कारण ही आमची मुलं सगळे इकडं डायरेक्ट येतात खेळायला पूर्ण.
बाहेर येतात ते खेळायला.
खाली.
हे ना वॉशिंग मशीनसाठी आम्ही नळ वगैरे काढलेला आहे, कारण भविष्यात आम्ही वॉशिंग मशीन घेऊ इथं पण, आणि त्यासाठी ह्या नळ वगैरे काढून ठेवलेला आहे. तर मस्त ही पण आम्ही गॅलरी बनवणार आहोत, पण आता हळूहळू चालूच आहे. पाहिला हॉल पाहिला आणि इकडे आहेत आमचे दोन्ही बेडरूम. त्याच्या आधी आहे आमचं इथं टॉयलेट बाथरूम दोन्ही. आणि ह्या आहे मस्तपैकी आम्ही मिरर बनवलेला आहे लाइटिंगवाला, तर पाहू शकताय टच केल्यानंतर लाइटिंग चेंज होते वेगवेगळ्या कलरमध्ये. आणि इथं बटन्स वगैरे दिलेत. आणि तो जर इथं वॉशिंग मशीन ठेवायची असेल तरी ते पण ठेवू शकता, इथे केलेलं आहे. ती ही लाईट कुठं लावायची ती दुसरी
हे बघ, हे बघ, लावून दाखव. कलर चेंज, बंद.
कलर चेंज होते इथं.
अजून एकदा कर, चालू. ओके, हाच
हां, आणि त्याचबरोबर इथं ना करून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं फर्निचर, त्यासाठी हे सगळं राहिलेलं आहे.
फर्निचर
तर त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते, ही बेडरूम दाखवते. तर इथं काम
ह्या दोन, इकडे एक बेडरूम, इकडे एक बेडरूम. तर त्या अगोदर ही
हे दोन बेडरूम आहेत आणि इथं काम चालू आहे त्या बेडरूमचं, त्याच्यामुळे इथं सगळा आपला बाकीचा पसारा आणून लावलेला आहे. त्याच्यामुळे थोडं डायरेक्ट तिन्हीचा दोघींचा मिळून पसारा आणून इथं ठेवलेला आहे, त्याच्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करा.
दिल्लीवरून आणलेला डायरेक्ट पसारा डायरेक्ट लावलेला आहे.
आणि इथं माझी मशीन आहे, ती आणलेली आहे मी इथं. आणि ती आता सोनाबाईला शिकवायला लावणार.
आता मी शिकणार ती थोडी थोडी.
त्याच्यानंतर ही आमची छोटीशी अलमारी आहे. आणि ह्या पण इथं पण बेडरूमला, या पण बेडरूमला एक गॅलरी आहे असं बघ. आणि त्याच्यानंतर हे पहा, हे गॅलरी. आणि हे मिररचं काम आपलं राहिलं होतं ह्या काचेचं, आणि हे पण कंप्लीट झालेलं आहे आपलं. तर हे पाहू शकता तयार झाले आहे मस्त. इथं लाईटिंग मस्त भाऊजींनी नवीन डिझाईनची आणून लावलेली आहे. आणि हे जे आहे ते माझ्या मम्मीचं घर आहे, तर पाहिलंच आहे तुम्ही, तर पाहू शकता.
शेजारीच
तुम्हाला त्याचं पण टूर पाहिजे असेल तर त्याचं पण तुम्हाला टूर करते छान असं.
या मस्त जवळच मेन रोड. आमचे ह्यांचे भाऊजी जास्तच हौशी आहेत.
जाऊयात आपण ह्या बेडरूममध्ये. ह्या बेडरूममध्ये चाललंय काम फर्निचर
ये मस्तपैकी काम चालू आहे.
आणि त्याच्यामुळे काही दिवसभर मग करता आला नाहीये. तर पाहू शकता इथं बेड बनवायचं चालू आहे, इथं स्टडी टेबल चालू आहे करायचं. आणि इथं मस्त बेड, आणि इथं आपल्याला बनवायचं आहे
छोटासा मिरर आणि आरसा.
मेकअप आरसा बनवायचा आहे. आणि इथं आपण छानपैकी कबड वगैरे बनवणार आहोत. तर कसं वाटलं आमचं हे
हे इकडे एक, ह्या रूमला एक बाथरूम आहे इकडे.
इथं एक बाथरूम आहे. फर्निचरचं काम चालू आहे. तर पहा, हे आमच्या भाऊजींनी सोनासाठी बनवलं तिच्या बड्डेसाठी मस्तपैकी. सोना हे पाहून खुश आहे सध्याला. तर भाऊजी येतील थोड्या दिवसात सुट्टीला पुन्हा. तर चला मग, कसं वाटलं आमचं घराचं होम टूर तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
ओके.
तर कसं वाटलं आमचं हे होम टूर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. काय बोलायचं सोनू तुला बोल.
काय नाही, आमच्या दीदीला सपोर्ट करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तिचा वॉच टाईम कंप्लीट करा.
थोडाच राहिलेला आहे आमचा हा वॉच टाईम या वर्षात कंप्लीट करायचा आहे. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा आणि तू पण कर. <laughs> पहिली गोष्ट म्हणजे तू कर. तर चला, कसं वाटलं आमचं बहिणी सख्या बहिणी सख्या जावांचा हा होम टूर तर कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा.
हा.
आवडला तर तिने सांगितल्याप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि काय आणखी बोलायचं?
काय नाही, बाय बाय, नमस्ते, गुड नाईट.
सगळ्यांना बाय बाय, कारण संध्याकाळच्या 8 वाजलेले आहेत. तर बाय सगळ्यांना.